नांदेड महावितरण परिमंडळ कार्यालय समोर CP Sanap यांचे विविध मागण्यासंदर्भात आमरण उपोषण. 2021चे जादा कामाचे देयक व 2020 2022 या गटवर्षातील रजा रोखीकरण देयक प्रलंबित असल्या कारणाने देयक त्वरित देण्यात यावे या मागणीसाठी CP Sanap यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. CP Sanap यांच्या उपोषणास महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव चंद्रकांत पांडुरंग सानप आहे. मी यंत्रचालक औंढा नागनाथ येथे कार्यरत आहे. तरी माझे सन 2022चे रजा रोखीकरणचे बिल आणि 2021चे जादा कामाचे देयक हे प्रलंबित असून मागील 3 वर्षापासून मी हिंगोली मंडळ अधीक्षक अभियंता यांच्याकडे पत्रव्यवहार केला आहे, परंतु ते अजूनही मला मिळालेले नाही. त्यामुळे नंतर मी परिमंडळ कार्यालय नांदेड येथे पत्रव्यवहार केला, तरी पण माझ्या पत्रव्यवहारची कोणी दखल घेतली नाही. म्हणून मी आज दिनांक 18 रोजी परिमंडळ कार्यालय साठे चौकच्या समोर आमरण उपोषणास बसलेलो आहे.
तर मागणी मान्य
बेमुदत आमरण उपोषण आहे, मागणी मान्य होईपर्यंत.
नमस्कार, मी SB Buktare, Maharashtra राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा झोनल सेक्रेटरी आहे. CP Sanap हे यंत्रचालक औंढा येथे कार्यरत आहेत. ते 2021 या वर्षामध्ये अकोला येथे कार्यरत असताना त्यांचं जे OT bill आहे अकोला परिमंडळाने हिंगोली अधीक्षक अभियंता यांच्याकडे पाठवलेलं आहे. तेव्हा ते बिल ॲडिट करून दिलेलं आहे. त्यांना फक्त यांच्या अकाउंटवर कॅश करायचं आहे. त्याकरिता 3 वर्ष कालावधी लोटला आहे, तरी देखील ते त्यांच्या मिळालेलं नाही. त्यानंतर 2020-22चं त्यांचं जे रजा रोखीकरणाचं बिल आहे ते त्यांनी अद्यापही त्यांना मिळालेलं नाही. या दोन मागण्याकरिता त्यांना जवळपास 3 वर्षाचा संघर्ष करावा लागला अधीक्षक अभियंता हिंगोली यांच्या कार्यालयाला. शेवटी त्यांनी नांदेड परिमंडळ मुख्य अभियंता यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू केला आणि संघटनेला त्याच्या प्रती दिल्या असल्या कारणाने संघटनेने आज इथं दखल घेऊन त्यांना या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे.